हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
रोता रोता तू आया था बंदे, जब भी जाएगा हंसता हंसता जा, तू जो जाएगा सारा जग रोए, काम कुछ ऐसे जग में करता जा. रोता रोता तू आया था बंदे, तेरा वैभव ये तेरी धन माया, तेरे संग न जाएगी पगले, तेरी कंचन सी है जो काया, यही मिट्टी में ही मिल जाएगी, यही मिट्टी में ही मिल जाएगी. बहा दे प्रेम की निर्मल गंगा, प्रेम का रंग इसमें भरता जा, तू जो जाएगा सारा जग रोए, काम कुछ ऐसे जग में करता जा. रोता रोता तू आया था बंदे. माणसानं थोडं जगावं, परंतु आपण गेल्यानंतर गावातील लोकांनी आपल्यासाठी दोन अश्रू गाळावेत. आपण गेल्यानंतर निसर्गाने सुद्धा पवित्र गोड हंबरडा फोडावा, असं माणसानं जीवनामध्ये जगावं. नाहीतर रोज दादा कितीतरी जन्माला येत आहेत आणि रोज कितीतरी मरतायत. समाजालाही त्यांचं काही वाटत नाही, इतिहासालाही त्यांची जाण ठेवण्याची गरज पडत नाही. फूल कहते हैं चमन बदला, सितारे कहते हैं गगन बदला, लेकिन शमशान के खामोशी कहती है आदमी वही है सिर्फ कफन बदला. कितीतरी रोज येत आहेत, कितीतरी रोज मरतायत, परंतु आपण गेल्यानंतर पाच पंचवीस वर्ष तरी आपल्या परिवारातील नावान परिवारातील लोकांनी आपलं नाव घ्यावं. आपण गेल्यानंतर पाच पंचवीस वर्ष आपल्या घरातली लोकांनी आपली अर्थात देवासारखी पूजा करावी. याच्याकरता माणसानं पवित्र आणि गोड आपल्या जीवनामध्ये जगावं. आपण गेल्यानंतर आपल्या नावाचा इतिहास वाचावा, याच्याकरता माणसाला मरणाच्या अगोदरच जागं व्हावं लागतं. आपण गेल्यानंतर आपल्या नावाचा इतिहास समाजानं वाचावा, याच्याकरता जीवनभर माणसाला चांगलं काम करावं लागतं. जी जी माणसं दादा मरणाच्या अगोदर सावध झाली, जी जी माणसं मरणाच्या अगोदर जागी झाली दादा, त्या माणसाचा इतिहास आजही कथा कीर्तनामध्ये आपल्याला गावा लागतो. राजा परीक्षिती मरणाच्या अगोदर फक्त सात दिवस अर्थात जागा झाला. सबंध जग आज राजा परीक्षितीचं नाव घेतो आणि आदर्श घेतो. खटवांग नावाचा राजा फक्त मरणाच्या अगोदर एक तास सावध झाला, एक तास जागा झाला, त्यांना आपलं जीवन सफल करून घेतले. म्हणून मरावं दादा प्रत्येकाला लागतंय. असा या जगातला कोणता माणूस आहे की दादा त्याचं जाणं निश्चित नाही. प्रत्येकाला जाणं हे निश्चित आहे. तो कीर्तन ऐकणारा असो किंवा कीर्तन करणारा असो, भगवंताचा निरोप आल्यानंतर
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.